नमस्कार मित्रांनो, सगळ्यांची आवडती मालिका देवमाणूस ती आता परत येते. तोच अजित कुमार, तीच सरू आजी. ह्या कॅरेक्टरने सगळ्यांनाच वेड लावलं. पण आता प्रत्येकाला प्रश्न पडला असेल, ह्या मालिकेत दाखवणार काय? तर आपल्या भेटीला येते देवमाणूस मधला भाग. तर याचा प्रोमो आहे. अजित कुमारला दारात बसून सरू आजीच्या शिव्या चालूच असतात. त्याच्या तिरडीचा मोडला बांबू, त्याच्या त्याच्या मड्यावर टाकलं लाल तिखट. मी सांगते त्याची असली कहाणी. या गावात डॉक्टर बनून आला, देवमाणूस झाला आणि बायकांची कलमं लावत सुटला. हसून म्हणते, मग बातमी आली अपघातात जळून मेला म्हणे. बोटं मोडत म्हणते, पण कशाचं काय, मुडदा परत गावात आला आणि सुटला बायकांना गंडा घालत. पण एक गोष्ट मला अजून कळली नाही, हा मध्ये गायब होता तेव्हा हा लांडगा कुठं वणवा पेटत फिरत होता? तर अजित कुमार असतो एक टेलर. एक बाई दारात येते आणि आवाज देते, ओ गोपाळराव, हाय का दुकानात? अजित कुमार स्माईल करून म्हणतो, या, माप घेतो. मग आवडेल का पुन्हा देवमाणूस बघायला? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.